नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नर्सिंग नोट्समध्ये आपले स्वागत आहे. तर आजचा प्रश्न बघूयात. प्रश्न तिसरा, टिपा लिहा, तापात येणारी आकडी. व्याख्या बघूयात. तापामुळे येणारी आकडी म्हणजे फेब्रिल सीझर्स. लहान मुलांमध्ये, विशेषतः 6 महिने ते 5 वर्ष वयोगटातील मुलांमध्ये खूप जास्त ताप आल्यामुळे आकडी येऊ शकते. यालाच फेब्रिल सीझर्स म्हणतात. हे सामान्यतः संसर्गामुळे होणाऱ्या तापामुळे होते, म्हणजे इन्फेक्शनमुळे होऊ शकते. किंवा फेब्रिल सीझर्स हे जेव्हा लहान मुलांना खूप ताप येतो, तेव्हा त्या तापाच्या प्रतिसादामुळे त्याच्या शरीराला जी झटके येतात त्याला फेब्रिल सीझर्स म्हणतात, अशी ही व्याख्या लिहिता येते. यामध्ये टॉनिक आणि क्लोनिक या प्रकारचे दोन मुख्य टप्पे असतात. क्लोनिक फेजमध्ये ताठर अवस्थेनंतर शरीराला लयबद्ध झटके बसू लागतात. हात पाय वेगाने थरथरतात किंवा हलतात. यालाच मराठीत आकडी येणे किंवा फेफरे येणे असेही म्हणतात. टॉनिक फेज या टप्प्यात मुलांचे शरीर अचानक ताठ होते. स्नायू आकुंचन पावल्यामुळे हातपाय सरळ आणि कडक होतात. यावेळी मुलं बेशुद्ध होऊ शकते. लक्षणे बघूयात. आकडी येण्याची लक्षणे: शरीर आखडणे किंवा झटके येणे, डोळे फिरणे किंवा वर जाणे. त्याचप्रमाणे तोंडातून फेस येणे किंवा लाळ गळणे, अंगावर काटा येणे म्हणजे थंडी वाजून येणे, जास्त थंडी वाजणे, श्वासोश्वास पद्धतीत बदल होणे. जाणून घेऊया याची कारणे काय आहेत. अतिताप. लहान मुलांमध्ये फिट येण्याचे हे सर्वात सामान्य कारण आहे. ताप वेगाने वाढल्यामुळे मुलांना झटके येऊ शकतात. संसर्ग म्हणजेच इन्फेक्शन. मेंदूज्वर किंवा मेंदूला झालेला इतर कोणताही संसर्ग फिट येण्यास कारणीभूत ठरू शकतो. जन्मजात कारणे म्हणजे जन्माच्या वेळी मेंदूला पुरेसा ऑक्सिजन न मिळाल्यामुळे किंवा जन्मतः मेंदूमध्ये काही दोष असल्यास. अनुवंशिकता म्हणजे जेनेटिक्स काही प्रॉब्लेम असल्यास, कुटुंबातील कोणालाही फिटचा त्रास असल्यास मुलांमध्येही ती शक्यता वाढते. किंवा मेंदूमध्ये गाठ असल्यास म्हणजे ट्यूमर असल्यास, मेंदूमध्ये गाठ असल्यास मज्जासंस्थेवर दबाव येऊन फिट येऊ शकते. तर अशी कारणे असतात. त्याचप्रमाणे मेंदूला दुखापत झाल्यास म्हणजे अपघातामुळे किंवा पडल्यामुळे डोक्याला मार लागला असेल तर त्यामुळे हा प्रॉब्लेम होऊ शकतो. रक्तातील साखरेचे प्रमाण म्हणजे रक्तामध्ये साखरेची पातळी खूप कमी होणे, त्यालाच हायपोग्लायसेमिया असे म्हणतात. आणि किंवा सोडियमसारखे क्षाराचे संतुलन बिघडणे, त्यामुळेही फिट हे येऊ शकते. क्षाराचे असंतुलन म्हणजेच शरीरातील सोडियम किंवा इतर महत्त्वाच्या रसायनांचे प्रमाण बदलल्यास मेंदूच्या कार्यावर परिणाम होऊन आकडी येते.
ब्रेन ट्यूमर, मेंदूमध्ये गाठ असल्यास मज्जासंस्थेवर दाब येऊन फिट्स येऊ शकतात, मगाशी पाहिले आपण. विषबाधा, काही विशिष्ट औषधाचा अतिवापर किंवा विषारी पदार्थाच्या संपर्कात आल्यास. अपस्मार म्हणजे वारंवार आणि कोणत्याही स्पष्ट कारणाशिवाय फिट येत असल्यास त्याला एपिलेप्सी असे म्हटले जाते. असं झाल्यास प्राथमिक उपचार काय करावे? तर सुरक्षितता, रुग्णाला जमिनीवर झोपवावे, डोक्याखाली मऊ उशी किंवा कपडा ठेवावा आणि जेणेकरून डोक्याला मार लागणार नाही. त्याचप्रमाणे रुग्णाला बाजूला वळवावे, म्हणजे रुग्ण झोपलेला असताना त्याला एका कुशीवर वळवा, जेणेकरून लाळ किंवा उलटी श्वासनलिकेत जाणार नाही. त्यानंतर घट्ट कपडे असतील तर सैल करावे किंवा शरीराला हवा लागेल इतके हलके कपडे घालावे. त्याचप्रमाणे थंड पाण्याचा वापर टाळावा, म्हणजेच कोमट पाण्याने पुसून घ्यावे. आंघोळ करणे चांगले, पण एकदम थंड पाणी वापरू नये. डॉक्टरांना बोलवावे. ही गंभीर स्थिती असू शकते, त्यामुळे डॉक्टरांना त्वरित बोलवून घ्यावे. अशा परिस्थितीत शांत राहावे, म्हणजे घाबरून जाऊ नये. बहुतांश वेळा झटके 1 ते 2 मिनिटात आपोआप थांबतात. आणि नॅशनल हेल्थ सर्व्हिसनुसार मुलाला सुरक्षित जागी झोपवावे, कुशीवर झोपवावे. मुलाला डाव्या किंवा उजव्या कुशीवर झोपवावे, जेणेकरून लाळ किंवा उलट्या झाल्यास श्वासनलिकेत अडकणार नाही. डोक्याला आधार द्यावा. मुलाच्या डोक्याखाली मऊ कापड किंवा उशी ठेवावी, जेणेकरून जखम होणार नाही. अशा परिस्थितीकडे दुर्लक्ष करू नये. आकडी येणे मेंदूच्या कार्यावर परिणाम करू शकतो, म्हणून भोदुगिरीने उपचार करणे टाळावे. त्यामुळे शरीरातील पाणी कमी होते, डिहायड्रेशन होते, आकडी येण्याचा धोका वाढतो. त्यामुळे अशा अवस्थेत पाण्यात लिक्विड जास्त प्रमाणात द्यावे, द्रवरूप पदार्थ जास्त द्यावे. काय करायचं नाही आपल्याला? मुलाच्या तोंडात बोट, चमचा किंवा कोणतेही पदार्थ देऊ नये. झटका सुरू असताना मुलाला घट्ट धरून ठेवण्याचा किंवा हालचाल थांबवण्याचा प्रयत्न करू नये. शुद्धीवर येईपर्यंत काहीही खायला किंवा प्यायला देऊ नये. झटका सुरू असताना अंगावर पाणी टाकू नये. डॉक्टरांकडे कधी जावे? जर झटका 5 मिनिटांपेक्षा जास्त काळ चालला तर त्वरित रुग्णवाहिका बोलवून किंवा जवळच्या रुग्णालयात न्यावे. झटका थांबल्यावरही मूल शुद्धीवर येत नसेल तर, मुलाला श्वास घेण्यास त्रास होत असेल तर अशा वेळी.